पुणे पिंपरी येथील वैष्णवी आत्महत्या प्रकरणी अखेर पिंपरी चिंचवड पोलिसांनी सासरे राजेंद्र हगवणे आणि त्यांचा मुलगा सुशील हगवणेला स्वारगेटमधून अटक करण्यात आली आहे. 7 दिवसांपासून त्यांचा शोध सुरू होता. या प्रकरणामुळे मात्र अवघं राजकारण तापलं होतं. अखेर त्यांच्या पिंपरी चिंचवड पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहेत. पहाटे 5:30च्या सुमारास त्यांना अटक करण्यात आली अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. गेल्या आठवड्यात राजेंद्र हगवणे यांची सून वैष्णवी हगवणे हिने गळफास घेऊन आत्महत्या केली होती. त्या दिवसापासून राजेंद्र हगवणे आणि त्यांचा मुलगा सुशील हगवणे, जो वैष्णवीचा दीर आहे, हे फरार होते आणि पती शशांक, सासू लता आणि ननंद करिश्मा यांना आधीच पोलिसांनी अटक केलेली आहे. त्यांना 26 मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. वैष्णवीचा तिच्या सासरी संशयास्पद मृत्यू झाला होता. प्राथमिक माहितीनुसार तिचा मानसिक आणि शारीरिक छळ केला जात होता असा आरोप तिच्या माहेरच्यांनी केला आहे. या प्रकरणाने मात्र राज्यभरात खळबळ उडून दिली असून आता या संपूर्ण प्रकरणात न्यायासाठी मोठा आवाज उठविला जात आहे. राजेंद्र आणि सुशील हगवणे हे दोघेही गेल्या काही दिवसांपासून फरार होते. राजेंद्र हगवणे हे वैष्णवीचे सासरे आहेत आणि सुशील हगवणे हे वैष्णवीचे दीर आहेत. हे दोघेही गेल्या काही दिवसांपासून फरार होते. मात्र पोलिसांनी त्यांचा शोध घेण्यासाठी विशेष पथक तयार केले होते. अखेर आज पहाटे पिंपरी चिंचवडमधील एका ठिकाणी त्यांचा ठाव ठिकाणा लागल्यावर पोलिसांनी छापा टाकत दोघांना ताब्यात घेतलंय. तर सध्या या प्रकरणात चौकशी अधिक वेगाने सुरू झाली असून सर्व आरोपींविरुद्ध ठोस पुरावे गोळा करण्याचं काम पोलिसांकडून सुरू आहे. लवकरच या प्रकरणात आणखी काही धक्कादायक बाबी समोर येण्याची शक्यता आहे. पुणे पिंपरी येथील वैष्णवी हगवणे हिने सासरच्या छळाला कंटाळून आपलं जीवन संपवलं. 28 एप्रिल 2023 रोजी वैष्णवी आणि शशांक यांचं लग्न झालं होतं. 21 जुलै 2024ला वैष्णवीने एका मुलाला जन्म दिला. मात्र बाळाच्या जन्मानंतरही वैष्णवीचा छळ थांबला नाही. 9 महिन्याच्या तिच्या बाळाबद्दल देखील संशय घेण्यात आल्याने वैष्णवी व्यथित झाली. या छळाला कंटाळून वैष्णवीने 16 मे 2025 रोजी सासरच्या घरीच आत्महत्या केली. सासरच्या मानसिक आणि शारीरिक त्रासाला, छळाला कंटाळून वैष्णवी शशांक हगवणे, वयवर्ष 23, हिने राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली होती. या प्रकरणी वैष्णवीचा पती शशांक राजेंद्र हगवणे, सासू लता राजेंद्र हगवणे, ननंद करिश्मा राजेंद्र हगवणे यांना मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी अगोदरच अटक करण्यात आली होती. तर सासरा राजेंद्र राजेंद्र तुकाराम हगवणे व दीर सुशील राजेंद्र हगवणे हे फरार झाले होते. मात्र त्यांनाही आज सकाळी अटक करण्यात आली आहे. वैष्णवीचा सासरा राजेंद्र हगवणे हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे राज्य कार्यकारिणी सदस्य होते. माहितीनुसार वैष्णवी हगवणे हिने शुक्रवारी 16 मे 2025 रोजी राहत्या घरात गळफास घेतला होता, अशी माहिती आहे. वैष्णवी हिचे वडील आनंद कसपटे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार वैष्णवीच्या लग्नात 51 तोळे सोने, फॉर्च्युनर गाडी, चांदीची भांडी देण्यात आली होती. मात्र तरीही त्यानंतर लग्नाच्या दुसऱ्या दिवसापासून तिचा पती शशांक व तिचे सासू सासरे यांनी घरातील किरकोळ कामाच्या वादातून तिच्याबरोबर भांडण सुरू केले. तिच्या चारित्र्यावरून बोलणं सुरू केले होते. वैष्णवीला सासरच्या लोकांनी शारीरिक व मानसिक त्रास देणं सुरू केलं होतं. पती, सासू सासरे, ननंद, दीर यांनी हुंड्यासाठी तिचा मानसिक छळ करून तिला क्रूर वागणूक दिली. पोस्टमार्टममध्ये वैष्णवीच्या अंगावर मारहाणीचे व्रण आढळले होते, असे वैष्णवीचे वडील आनंद कसपटे यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटलं आहे. वैष्णवी हिचे लव्ह मॅरेज झाले होते. घरच्या मंडळीचा विरोध असताना तिच्या हट्टामुळे शशांक सोबत तिचे लग्न लावून देण्यात आले होते. तिच्या लग्नात तिच्या वडिलांनी तिला 51 तोळे सोने, फॉर्च्युनर गाडी आणि इतर अनेक गृहोपयोगी वस्तू दिल्या होत्या. त्यानंतरही तिचा हुंड्यासाठी छळ सुरू होता, असे वैष्णवीचे वडील आनंद कसपटे यांनी म्हटलंय. तर या प्रकरणात 17 मे रोजी गुन्हा दाखल झाल्यानंतर तिघांना अटक झाली होती, परंतु सासरा राजेंद्र हगवणे आणि दीर सुशील हगवणे हे फरार होते. गुरुवारी मावळ तालुक्यातील तळेगाव येथे एका हॉटेलमधील CCTV मध्ये ते दिसले. राजेंद्र हगवणे मित्रांसोबत हॉटेलमध्ये जेवण करत होते आणि त्यानंतर काही अंतरावर असलेल्या रस्त्यावरून सुशील निघून गेला. पोलिसांना ही माहिती समजल्यानंतर पोलिसांनी नाकाबंदी सुरू केली आणि संपूर्ण परिसरात झडती घेतली. अखेर शुक्रवारी सकाळी 5:30 वाजता पिंपरी चिंचवड पोलिसांनी त्यांना अटक केली आहे. दरम्यान वैष्णवीचे काका मोहन कसपटे यांनी सासरे आणि दीर या दोघांना अटक केल्याबद्दल पोलिसांचे आभार मानले आहे. पण आता आमच्या मुलीस न्याय मिळावा, या लोकांना मोक्का लावून फाशी दिली पाहिजे, अशी मागणी मोहन कसपटे यांनी केली आहे.